तीन दृश्य आपण पाहतोय. विदर्भातील अनेक दिग्गज नेत्यांनी हे उमेदवारीचे अर्ज जे आहेत ते भरलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती फक्त निवडणुकीची आणि निवडणुकीनंतर येणाऱ्या निकालाची, कारण nitin gadkari, देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनी देखील एवढा विश्वास दर्शवलाय की रेकॉर्ड ब्रेक मतांनी nitin gadkari जे आहेत ते निवडून येणारच आहेत. ashok chavan हे देखील विश्वास दर्शवतायत की आम्ही सुद्धा निवडून येऊ. नांदेडमधून ashok chavan यांनी समर्थकांसह आज अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. तर यवतमाळमध्ये देखील manikrao thackeray हे समर्थकांसह पोहोचून त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे.
खूप महत्वाची निवडणूक ठरणार आहे देशासाठी. ही निवडणूक मेक ऑर ब्रेक, या तर आपल्या देशाचं अस्तित्व टिकेल नाहीतर हुकुमशाही टिकेल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर एक खूप मोठं आव्हान आहे ह्यावेळेस या निवडणुकीच्या माध्यमातून. आणि म्हणून आम्ही सगळे उतरलो आहेत काँग्रेस आणि हे देश वाचवण्यासाठी. आणि ज्या शिंदे साहेबांनी या सोलापूरला जगाच्या मॅपवर नेलं आणि दिल्लीपर्यंत नेलं, त्या सोलापूरचं जर वाटोळं होत असेल तर आम्ही सगळे पेटून उठणारच, आम्ही सगळे उतरणारच या मैदानात. आणि म्हणून सोलापूर आणि हे देश वाचवण्यासाठी, युवकांना त्यांचं अस्तित्व परत मिळवण्यासाठी, महिलांना, मागासवर्गीयांना त्यांचं अस्तित्व परत मिळवण्यासाठी आज आम्ही सगळे मैदानात उतरलो आहोत. आमच्यासोबत माझी विनंती आहे की आपण पण उतरा, कारण का जर आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाच्या समोर आज प्रश्नचिन्ह उठत असेल, मग ते मीडियावाले असतील, विरोधी पक्ष असतील, सर्वसामान्य असतील, तर आपण सगळ्यांनी एकजुटीने आज पुन्हा एकदा काँग्रेसला आणणं गरजेचं आहे. जर लोकशाही वाचवायची असेल आणि जर देश मजबूत करायचा असेल तर काँग्रेसला आणि शिंदे साहेबांना पुन्हा एकदा आणण्याची गरज आहे.
प्रकाश आंबेडकर देखील समोर उभे राहत आहेत, कारण एक दलित चेहरा म्हणून प्रकाश आंबेडकरांकडे बघितलं जातंय, कुठेतरी मतांची विभागणी होईल असंही पाहिलं जातंय. काय नक्की
मला असं वाटतं आपल्या देशात लोकशाहीमध्ये ज्यांनी विकास काम केलंय, करून दाखवलंय, अशा लोकांना आता साथ देणे गरजेचं आहे. डोळे उघडा अशी मला सगळ्यांना विनंती आहे. मागच्या वेळेस आपण सगळे फसलो आणि आपल्या बरोबर धोका झाला, कारण का एवढं खोटं सांगण्यात आलं. आता बदला घ्यायची वेळ आली आहे आणि ती तुम्ही मतांच्या माध्यमातून घेऊ शकता. जेवढे उमेदवार आहेत तुम्ही सगळे कंपॅरिझन केला, ज्यांनी काम केलं, जो आपला माणूस आहे, ज्यांनी त्याचं रक्त आणि घाम वाहिला या सोलापूरसाठी, अशा लोकांना आणि अशा माणसाच्या सोबत राहा, शिंदे साहेबांच्या सोबत राहा, विकासाच्या सोबत राहा. जात पात धर्माला बळी पडू नका.
तर विदर्भातील सर्वच नेत्यांनी आज अर्ज दाखल केलेले आहेत. ठिकठिकाणी शक्ती प्रदर्शन करत हे अर्ज जे आहेत ते दाखल केले गेलेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करायचा. ashok chavan यांनी देखील नांदेडमधून हा अर्ज दाखल केलेला आहे. समर्थकांच्या उपस्थितीत ashok chavan यांची काय प्रतिक्रिया आहे ऐकूया.
काँग्रेस पक्षाच्या वतीने माझं नामनिर्देशन पत्र आज जिल्हाधिकारी यांच्याकडे, रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दाखल केलेलं आहे आणि काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीशी राज्यामध्ये निवडणुका लढवत आहे. साम दाम दंडभेद करणारे आज दुसरीकडे आहेत आणि त्याच्यासमोर लोकशाही मार्गाने खऱ्या अर्थाने लोकांच्या आशीर्वादाने ही लढत देण्याकरता काँग्रेस पक्ष सज्ज झालेला आहे, एवढंच मला सांगायचं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.